काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी केलेले मत चोरीचे आरोप हे संपूर्णपणे निराधार असून त्यांच्या मनात शंका असल्यास निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्र सादर करून मगच आरोप करावेत, असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. राहुल गांधी यांनी मतदारांची नावं वगळून त्यांची संख्या कमी करण्यात येत असल्याबाबत केलेले आरोप निराधार असल्याचं मत व्यक्त करत शिंदे यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. राज्यातील निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शकपणे पार पडली असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेत खरं तर राहुल गांधी हायड्रोजन बॉम्ब टाकणार होते, पण ते तसं करायला विसरले. राहुल गांधी यांना केलेल्या आरोपांना निवडणूक आयोगानं उत्तर दिलंय. राहुल यांनी संदर्भ दिलेल्या कर्नाटकातील आलंड विधानसभा मतदारसंघातील 6018 मतदार कमी झाल्याचा आरोप त्यांनी केला होता. मात्र प्रत्यक्षात 2023 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्याच पक्षाचे भोजराज पाटील हे विजयी झाले होते. त्यामुळे त्यांच्या आरोपात तथ्य उरत नसल्याचं मत शिंदे यांनी व्यक्त केलं. तसंच कुणाचं नाव मतदार यादीतून एकाएकी वगळणं शक्य नसून त्यासाठी मोठी प्रक्रिया पार पाडावी लागते, असंही ते म्हणाले. राहुल गांधी हे कायमच त्यांचा पराभव होतो तेव्हा EVM machine, मतदार याद्या आणि निवडणूक आयोगाबाबत शंका उपस्थित करतात. मात्र जी प्रक्रिया राबवून देशभरात निवडणूक पार पडली त्याच यंत्रणेमार्फत कर्नाटक, तेलंगणा, पंजाब या राज्यातही निवडणूक प्रक्रिया पार पडली. लोकसभा निवडणुकीत याच प्रक्रियेतून महाविकास आघाडीचे जास्त उमेदवार निवडून आले. त्यामुळे जिथे काँग्रेसचा विजय होतो तिथे निवडणूक प्रक्रिया योग्य आणि जिथे पराभव होतो तिथे मात्र त्यात छेडछाड झाल्याचा आरोप करणं चुकीचं असल्याचं मत शिंदे यांनी व्यक्त केलं. निवडणूक प्रक्रियेत त्रुटी असतील तर निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्र सादर करून दाद मागण्याची संधी राहुल गांधी यांच्याकडे असताना ते हा पर्याय स्वीकारत नाहीत. तसं न करता पत्रकार परिषद घेऊन नुसते आरोप करणं संपूर्णपणे गैर असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. महाराष्ट्रातील निवडणुका या पूर्णपणे पारदर्शकरित्या पार पडल्या असून गेल्या 3 वर्षात महायुती सरकारनं केलेलं काम आणि राबवलेल्या लोककल्याणकारी योजना यांच्या बळावर महायुतीला या राज्यातील जनतेनं अभूतपूर्व असा कौल दिला असून त्यावर आक्षेप घेणं म्हणजे जनमताचा अनादर करण्याचा प्रयत्न असल्याचं मत शिंदे यांनी यावेळेला व्यक्त केलं.